नमस्ते, मी वंदना, पुन्हा एकदा माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत. तर आपण कटोरी ब्लाऊज 36 साईजचा तुम्ही पाहिलाच असेल, कारण मी ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनललाच अपलोड केलं आहे. तर आता आपल्याला ब्लाऊज पिसावर कटिंग कशी करायची मी तुम्हाला दाखवते, कारण त्या व्हिडिओमध्ये मी बाही कटिंग काय दाखवले नव्हते, व्हिडिओ जास्त मोठा झाला होता. मग आता आपण करणार आहोत अगोदर बाही कटिंग. तर त्याच्या अगोदर आपल्याला माप कसे टाकायचं हे पाहायचं आहे. तर 8 इंच मी बाहीला आपण 8 इंचाचे घडे घ्यायचे. आता हा कपडा उरलेला 9.5ची आपल्याला घडी पाहिजे. 8 इंचावर एक मार्क करू, कारण आपलं माप किती आले 8 इंच आणि जवळजवळ आपल्याला 1.5 इंच जास्त लागते, तर हे जवळजवळ 1.5 इंच भरते. तर आता आपल्याला काय करायचं, अगोदर एक सरळ लाईन आखून घ्यायची, इथं कमी जास्त व्हायला नको. आता आपल्याला काय करायचं आहे, बाही जेवढी आहे अस्तरची बाही असेल तर आपल्याला 1 इंच मिक्स करायचं आहे आणि बिना अस्तरची असेल तर 1.5 इंच मिक्स करायचं आहे. तर अस्तरची बाही आहे 5.5ची बाही आहे, तर आपण 6.5 इंच घेऊ. 6.5 इंच घेतल्याच्या नंतर आपण एक मार्क करून घेऊ. आता ही लाईन पण आपल्याला सरळ करायची, कारण ही आपली 8 इंचावर आली. आता जेवढा दंड घेर असेल त्याच्यामध्ये 1.5 इंच मिक्स करा. 1.5 इंच मिक्स केला, 1.5 किंवा 2 इंच मिक्स करा. जवळजवळ दंड घेर आहे 6 इंच, 5.75 इंच बसतोय. आता त्याच्यामध्ये 1.5 किंवा 2 इंच मिक्स करा. मी 2 इंच मिक्स करते, म्हणजे ही लाईन आपली पूर्ण कव्हर झाली. तर आता आपण याला आकार देऊन घेऊ. सगळ्यात अगोदर आपल्याला फ्रंट साईडला 2.75 इंचावर आपण खाली उतरले, अशा पद्धतीने आकार देऊन घेतलाय. हा भाग इथं जोडायचा आहे आपल्याला आणि हा भाग इथं जोडायचा आहे. तर बघू शकतात एकदम व्यवस्थित आपले ब्लाऊज बाही आपली कटिंग झाली. 36 छातीला घडी घेतली आपण 9.5 इंचाची, एकदम परफेक्ट असं बसून जाते मग. तर आपल्याला जॉईंट द्यायची गरज कुठं पडणार, फक्त ह्या एवढंच ह्या 2 लाईनला आपल्याला चारही बाजूला जॉईंट द्यायचं नाही. तर आता आपण बघूयात मेन ब्लाऊज पिसावर कशा पद्धतीने कटिंग करायची. ज्यांनी पाहिलं नसेल ह्या ब्लाऊजची कटिंग तर ब्लाऊज फिनिशिंग ह्या चॅनलला ह्या ब्लाऊजची कटिंग आहे. तर ब्लाऊज पीस साडीतला असा आलाय.
बघू शकता. आता आपल्याला याला थोडंसं जोड द्यावाच लागेल, कारण एवढं पुरणार नाही. जसं आपण बाही खोलतो तर कडेला थोडंसं आपल्याला जोड द्यायची गरज आहे. तर जे माझे कंटिन्यू व्हिडिओ बघतात त्यांना माहीतच आहे का मी शिवताना याला जोड देते आणि नंतर मग आपण पूर्ण बाही स्टिच करतोय. आता हे थोडंसंच मी खालच्या बाजूने जेवढं आपल्याला शिवण्यासाठी लागतं एवढंच ठेवलं आहे. डायरेक्ट एकदम कडेला पण नाही कट केलं किंवा हा कपडा पण जास्त असा पुढं नाही घेतला, एकदम मापात म्हणजे डिझाईन बरोबर आपली बाहीला येऊन जाते. आता आपण पाठीचा भाग काढून घेऊ लगेच. अशा पद्धतीने आपण जवळजवळ ब्लाऊजची कटिंग ही कमी वेळामध्ये करून घेतोय. हा झाला आपला पाठीचा भाग. आता आपण फ्रंट भाग राहिला आहे आपला पूर्णच, तेवढ्या याच्यामध्ये आपल्याला सगळे पार्ट बसवून घ्यायचे. आता आपण कटोरी कट केलेली, कारण माझ्याकडे त्यावेळेस पेपर नव्हता, सॉरी कपडा कमी पडलेला, तर मग मी याच्यावर कटिंग केलेली पेपरवर. तर अशा पद्धतीने आपली कटोरी पण एकदम परफेक्ट अशी काढून झाली. आपण फ्रंट भाग लगेच ठेवून घ्यायचा आहे. आता जिथं जागा पुरण जिथं ॲडजस्ट होईल तिथं आपल्याला सगळे पार्ट ठेवून घ्यायचे आणि नंतर आपल्याला याची कटिंग करायची आहे. आता लगेच आपण क्रॉस पट्टीची पण कटिंग करू. जरी काही डाऊट असतील तर नक्की कमेंट करा, तुमच्या डाऊटनुसार नक्की आपण व्हिडिओ बनवू. जसं तुम्ही कमेंट करता त्यानुसार तुमचे नक्कीच व्हिडिओ. आता ज्या ताईंनी कमेंट केले त्यांचे रिप्लाय आपण लगेच देऊन टाकले. तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमी वेळामध्ये कटिंग कसे झाले ते पण नक्कीच कमेंट करा. पुन्हा भेटू आपण नवीन आणि चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्ते.